alibag-रोहा मार्गावरील वेलवली खानाव ते वावे रस्त्यावरती पडलेल्या खड्ड्यांची दुरुस्ती करण्यास सार्वजनिक बांधकाम विभाग उदासीन ठरला आहे. त्यामुळे आता संतप्त झालेल्या जनसेवा मिनीडोर संघटनेच्या वतीने सोमवारी तेवीस जून रोजी सकाळी खड्डे भरो आंदोलन करण्यात आलंय. सार्वजनिक बांधकाम विरोधात घोषणा देत या आंदोलनाला सुरुवात करण्यात आली आहे. मिनीडोर चालक मालक यांनी श्रमदानातून खड्ड्यात माती, खडी, दगड टाकून खड्डे बुजवण्याचं काम केलं आहे. वेलवली खानाव ते H P C L company प्रवेशद्वार आणि कुणे येथील महावितरण कंपनीचे सबस्टेशन ते उसर येथील सेंट्रल बँक तसंच वावे नाका येथे ठिकठिकाणी खड्डे पडले होते. या खड्ड्यांना तळ्याचं स्वरूप प्राप्त झालं होतं. पावसाळ्यात या खड्ड्यातून वाहन चालवताना तारेवरची कसरत करण्याची वेळ चालकांवरती येत होती. खड्डे पावसाच्या पाण्याने भरल्याने खड्ड्यांची खोली दिसून येत नव्हती. त्यामुळे वाहनांचे मोठ्या प्रमाणात अपघात होण्याची भीती निर्माण झाली होती. खड्डे तात्काळ भरण्यात यावे अशी मागणी जनसेवा विक्रम मिनीडोर संघटनेच्या वतीने करण्यात आली होती. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाने या मागणीकडे सक्षम्य दुर्लक्ष केलं आहे. रस्त्याची डागडुजी करण्यास ही यंत्रणा उदासीन ठरली असून त्यामुळे आता संतप्त झालेल्या मिनीडोर चालक मालकांनी अखेर रस्त्यावरती उतरून खड्डे भरो आंदोलन सोमवारी तेवीस जून रोजी सकाळी केलं आहे. सुरुवातीला नारळ वाढवून खड्डे भरण्यास सुरुवात केली. प्रत्येक चालक मालकांनी हातात घमेल आणि फावडं घेऊन श्रमदानातून खड्डे बुजवण्याचं काम सुरू केलंय. त्यामुळे प्रवाशांसह चालकांना तात्पुरता दिलासा मिळालाय. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाने या खड्डेमय रस्त्याकडे गांभीर्याने लक्ष द्यावं अशी जनमानसातून प्रतिक्रिया उमटत आहे.